मोहन शेठ, उद्या अमोल कोल्हेंचा दौरा आहे आपल्या परिसरात, काय कसं नियोजन आहे, काय सांगा?
अण्णा जय महाराष्ट्र. आज गुढीपाडव्यानिमित्त व नवीन वर्षानिमित्त मी प्रथमतः सर्वांना शुभेच्छा देतो. उद्या शिरूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय अमोलजी कोल्हे यांचा आपल्या बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येक गाववाईज दौरा आहे. लिमगावपासून सुरुवात आहे. सकाळच्या सत्रामध्ये लिमगाव, साकोरी, औरंगपूर, मंगरुळ, पारगाव असा दौरा करून रानमाळ्यामार्गे बेल्ह्यातून बांगरवाडी व नंतर दुपारी पठार घेतल्यानंतर या ठिकाणी बेल्हा राजुरी आबट एक उंच खडक व संध्याकाळी तांबेवाडीमध्ये सांगता आहे. येत्या तेरा मेला मतदान आहे. त्या माध्यमातून उदापूर डिंगोरे गटाचा दौरा खासदार साहेबांचा तीन तारखेला झाला मागच्या बुधवारी, आणि उद्या आपल्या बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटाचा दौरा होत आहे. तर कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे, मतदारांमध्ये उत्साह आहे. कारण तुम्ही बघताय आता हे मा राजकारण कसं चाललंय, कोण कुठं गेलं कोण कुठं गेलं त्यावरती मला काही बोलायचं नाही. पण आमची आता उद्धव साहेबांचा व शिवसेना पक्षाचा जो आदेश आहे की कोल्हे साहेबांचं काम करून त्यांना या ठिकाणी आम्ही प्रचंड बहुमतानी आमच्या बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटातून लीड देणार आहे तुतारीला.
म्हणजे तुम्ही आता उद्धव सेनेचं काम करणार, उद्धव ठाकरे सेनेचं?
हो, आम्ही उद्धव सेनेचीच माणसं आहे. पण आता महाविकास आघाडी असल्यामुळं तर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसला तुतारी या चिन्हाला लोकसभेची उमेदवारी भेटलेली आहे.
गेल्या पंचवार्षिकला तुम्ही शिवाजीदादा आढळराव पाटलांबरोबर होते, आज ते तुमच्या विरोधात उभे आहेत, तुम्ही कोणत्या नजरेने पाहणार?
आढळराव दादा हे वैयक्तिक एकदम चांगले माणूस आहेत, त्यांनी पण मतदारसंघात भरपूर कामे केलेली आहेत. परंतु जे तुम्ही राजकारण पाहिलं आता त्यामध्ये त्यांची जे पक्षबदली झाली, त्यांनी जे निर्णय घेतले ते त्यांचे निर्णय होते वैयक्तिक, त्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही. दादांची आम्ही चार इलेक्शन केली सगळी आणि आता यावेळेस आम्ही अमोल कोल्हे साहेबांना मतदान करणार आहोत.
म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटलांनी जो राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तो योग्य का अयोग्य, काय वाटतं तुम्ही काय?
त्याबद्दल मी काहीच बोलू शकत नाही, त्यांचा निर्णय येतो, त्यांना शुभेच्छा आमच्या.
नाही, पण आता समोर असल्याच्या नंतर कसं वाटतं?
आता ते आता विरोधातच आहेत ना आमच्या ते. आम्हाला जे पक्षाचे आदेश आहेत त्याप्रमाणे आम्ही काम करणार.
म्हणजे आता शिवाजीदादा असो,
समोरचा उमेदवार कोण असेल याच्याशी आम्हाला काही मतलब नाही. आम्हाला जे पक्षाचे आदेश आहेत, आम्ही पहिल्यापासून राजाभाऊ गुंजाळ हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचाराची माणसं आहोत. त्याच्यात आमचा बदल नाही होणार काहीच.
म्हणजे तुम्ही आता उद्धव सा उबाठामधूनच काम करणार आहात.
हो हो हो
म्हणजे उद्या पुढे समोर कुणीही असलं त्याचं आम्हाला काही घेणं देणं नाही.
हो बरोबर. पक्षाचे जे आदेश असतील तसं काम होणार आमचं सगळं.
म्हणजे उबाठांनी जर तुम्हाला सांगितलं की यांचं काम करा तर त्यांचंच काम करणार.
नाही, आता स्पष्ट झाले ना सगळं. तीन पक्ष एकत्र, उबाठा सेना असेल, काँग्रेस असेल, शरदचंद्र पवार असेल, या तिघां मिळून जी महाविकास आघाडी झाली त्याची शिरूरची लोकसभेची जागा ही शरदचंद्र पवार गटाला भेटली तुतारी या चिन्हाला, आणि त्याचं काम आम्ही सर्व प्रामाणिकपणे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी करत आहोत.
मोहन शेठ, आतापर्यंत तुम्ही धनुष्यबाणाच्या चिन्हावरच मतदान केलेलं आहे. तुम्हाला धनुष्यबाण सोडून दुसरं चिन्ह दिसत नव्हतं. आता तुम्ही तुतारी पाहणार का घड्याळ पाहणार, काय विचार करणार?
तर धनुष्यबाण आमचा चोरीला गेला, आम्हाला मशाल भेटली, परंतु आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी तुतारी निशाणी आलेली आहे. आम्ही तुतारीचं काम करून या ठिकाणी तुतारी वाजवणार शिरूर लोकसभेत.